प्रजापिता ब्रह्माकुमारीज ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या कराड सेवा केंद्र व सर्व उपसेवा केंद्र शाखेच्या वतीने आणि लायन्स ऑफ क्लब कराडच्या सहकार्याने दिनांक 22 ऑगस्ट रोजी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. आदरणीय PD Patil उद्यान नजीक व बनपुरीकर कॉलनी येथील सेवा केंद्र, प्रजापिता ब्रह्मकुमारी सद्भावना भवन, कराड येथे होणार आहे. हे शिबिराची वेळ 10 ते 5 या वेळेत होणार आहे. यशवंतराव चव्हाण ब्लड बँकेच्या वतीने या शिबिरात तांत्रिक सहकार्य केले जाणार आहे. कराड शहर आणि परिसरातील माता भगिनी, बंधू, युवा यांनी या पुण्यकार्यामध्ये आपला सहभाग नोंदवावा असे आवाहन सेवा केंद्राच्या मुख्य संचालिका BK Usha दिदी आणि लायन्स क्लब ऑफ कराडचे अध्यक्ष सतीश मोरे यांनी केलं आहे.
शांती. प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय यांच्या आदरणीय दादी प्रकाश मणीजी यांच्या 18व्या स्मृतिदिनानिमित्त 22 ते 25 ऑगस्ट संपूर्ण भारतामध्ये 6,500 केंद्रांमध्ये महारक्तदान अभियान राबवण्यात येत आहे. त्या अनुषंगाने 17 ऑगस्ट रोजी जे केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda साहेब यांनी 17 ऑगस्ट रोजी दिल्ली या ठिकाणी याचे उद्घाटन केले आहे. या ब्लड बँकेच्या आधारे आपण कराड सेवा केंद्र ब्रह्माकुमारीज यांच्या अंतर्गत तसेच उपसेवा केंद्र तसेच लायन्स क्लब यांच्या अंतर्गत विशेष कराड तालुक्यातील विशेष यशवंतराव चव्हाण ब्लड बँक यांच्या मार्फत आपल्या कराड सेवा केंद्रामध्ये प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय सद्भावना भवन येथे आपण हे दिनांक 22 ऑगस्ट शुक्रवार रोजी सकाळी 10 ते 3पर्यंत महारक्तदान अभियान राबवण्यात येत आहे. तरी या संधीचा सर्व कराड परिसरातील व गावातील बंधू भगिनी मातांनी याचा लाभ घ्यावा ही विद्यालयातर्फे नम्र विनंती. मोठ्या संख्येने येऊन रक्तदान करावे ही विनंती.